नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अंडा करी किंवा अंड्याचं कालवण करून दाखवणार आहे. अंडी न उकडता हे अंड्याची करी मी झटपट अशी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वाटणासाठी मी इथे अर्धी वाटी खोबऱ्याचे तुकडे करून घेतले आहेत, पंधरा ते वीस लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि दोन कांदे रफली कापून घेतले आहेत. आणि आता हा सर्व मसाला मी पाणी टाकून बारीक अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये एक टेबलस्पून तेल घालूया, एक चिमूटभर हिंग टाकूया आणि अर्धा छोटा चमचा हळद टाकूया, दीड चमचा लाल मिरची पावडर, दीड चमचा घरगुती मसाला. मी हे अंड्याचं कालवण झणझणीत बनवणार आहे, त्यामुळे मी मसाला जास्त वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण हे व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घेऊया. वाटलेलं वाटण टाकूया आणि चार पाच मिनिटे चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घेऊया. तर चार पाच मिनिट झालेली आहे. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेला आहे. आता त्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. तुम्हाला भाजी कितपत पातळ किंवा घट्ट आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया आणि आता या रश्श्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. रश्श्याला आता छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण कच्ची अंडी फोडून अगदी अलगद सोडून घेऊया. बघू शकता या पद्धतीने. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये चार, पाच, सहा, सात अंडी सोडू शकता. इथे पाच अंडी सोडून घेतलेली आहेत. आणि अंडी सोडताना असे थोडीशी बाजूला बाजूला सोडून घ्यायचे आहेत, म्हणजे ते एकमेकांमध्ये मिक्स होणार नाहीत. आता या अंड्याचे कालवण आठ ते दहा मिनिट गॅसच्या लो फ्लेमवर उकळवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच ही अंडी अशा पद्धतीने पलटवून घ्यायची आहेत. बघू शकता अंडी आता छान शिजलेली आहेत आणि अंड्याच्या करीला कलरसुद्धा छान आलेला आहे. आणि आता चमचमीत असे अंडा करी किंवा अंड्याचं कालवण तयार झालेलं आहे. तुम्ही ही अंडा करी चपाती, भाकरी, भाताबरोबर खाऊ शकता. तुम्ही या पद्धतीने ही अंडा करी किंवा अंड्याचं कालवण नक्कीच करून बघा. तुम्ही एक भाकरीऐवजी किंवा एक चपातीऐवजी नक्की दोन भाकरी किंवा दोन चपाती खाणार आणि याची चवसुद्धा तुम्ही कधीच विसरणार नाहीत. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.